सध्या देशभरात बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. महाराष्ट्र आणि गुजरातमध्येही दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. या दरम्यान गुजरात बोर्ड परीक्षेच्या पहिल्या पहिल्याच दिवशी कच्छ जिल्ह्यात एक अशी घटना घडली ज्याची सध्या सोशल मीडियावर चर्चा होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गुजरात बोर्डाची दहावीची परीक्षा सुरू आहे, पण परीक्षेच्या पहिल्याच दिवशी एका वडिलांनी आपल्या मुलीला दुसऱ्याच परीक्षा केंद्रावर सोडलं. मुलगी परीक्षा केंद्रात गेल्यानंतर वडील तेथून निघून गेले. आतमध्ये गेल्यावर मुलगी आपला वर्ग आणि रोल नंबर शोधत होती, पण काही केले तिला आपला रोल नंबर दिसत नसल्याने ती मुलगी प्रचंड घाबरली. परीक्षा केंद्रावर उपस्थित असलेल्या एका पोलीस इन्स्पेक्टरची नजर त्या मुलीवर पडली. ती मुलगी कावरीबावरी झाली होती. काहीतरी गोंधळ असल्याचं लक्षात येताच त्या पोलीस अधिकाऱ्यांनी काय घडलं याची माहिती विचारली. त्या मुलीने आपला रोल नंबर मिळत नसल्याचं त्यां त्यांना सांगितलं. सर्व प्रकार लक्षात आल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी त्या मुलीची मदत करण्याचा निर्णय घेतला. त्या मुलीचा परीक्षा केंद्र त्या शाळेपासून वीस किलोमीटर दूरवर होतं. क्षणाचाही विलंब न करता त्या पोलीस अधिकाऱ्याने मुलीला पोलिसांच्या जीपमध्ये बसवलं. भुज डिव्हिजनचे P I J V Dhola असं या पोलीस अधिकाऱ्याचं नाव असून त्यांनी मुलीला आपल्या गाडीत लाल दिव्याच्या तर सायरन वाजवत तिच्या परीक्षा केंद्रावर सोडलं. योग्य वेळेत पोहोचवल्याने मुलगी पेपर देऊ शकली. विशेष म्हणजे तिचं महत्त्वाचं वर्ष वाचलं. पोलीस अधिकारी जे व्ही धोला यांच्या कामगिरीची चर्चा सोशल मीडियावरती चांगलीच रंगलेली आहे. जे व्ही धोला यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. कच्छ जिल्ह्यातील गांधीधाममध्ये राहणारी दहावीची विद्यार्थिनी निशा जयंतीभाई सवानी असं तिचं नाव आहे. विशेष म्हणजे पेपरासाठी अवघी पंधराच मिनिटं उरली होती, तर जे व्ही धोला यांनी मदत त्या मुलीला केली.